नमस्कार. खरं तर दुसऱ्यांदा ही विद्यापीठामध्ये अशी घटना घडते. दुसऱ्यांदा काही विद्यार्थ्यांकडे गांजा सापडतोय. खरं तर बारावीनंतर घेतलेल्या विद्यार्थ्यांकडे अशा प्रकारच्या गोष्टी सापडतात. पहिल्यांदा जे अंमली पदार्थ सापडले तेच दुसऱ्यांदा बारावीनंतरच्या विद्यार्थ्यांमध्ये सापडलं. खरं तर बारावीनंतरच्या असलेला विद्यार्थी हा थोडा अनमॅच्युअर असतो. पदवीधर पदवीच्या असलेला जो विद्यार्थी आहे त्याच्यामध्ये मॅच्युरिटी जास्त असते. तो जर विद्यार्थी हा बारावीनंतर आलेला आहे, याला कुठंतरी प्रबोधन केलं पाहिजे. अंमली पदार्थाविषयी त्याला माहिती दिली पाहिजे, काय वाईट काय चांगलं हे सांगितलं गेलं पाहिजे. मला वाटतं विद्यापीठाने याविषयी कुठंतरी जनजागृती केली पाहिजे. ॲडमिशन घेत असताना त्या विद्यार्थ्यांना सांगितलं पाहिजे काय चांगलं काय वाईट, त्याच्याविषयी जे प्रबोधन केलं पाहिजे. या गोष्टी पुन्हा घडू नये या दृष्टीने विद्यापीठाने काळजी घ्यावी लागेल. खरं तर काल मी विद्यापीठाने ज्या दिवशी गांजा सापडला त्याच्याच दुसऱ्या दिवशी विद्यापीठामध्ये काही बोर्ड लागले की अंमली पदार्थ बाळगणे बा बाळगण्यास मना आहे. खरं तर पहिल्यांदा ज्यावेळेस झालं होतं त्याच वेळेस विद्यापीठाने कुठंतरी यावर ॲक्शन घ्यायला पाहिजे होती. खरं तर ही उशिरा याच्यावरती ॲक्शन घेतली जाते. परत या गोष्टी घडणार नाही या दृष्टीने विद्यापीठाने काळजी घ्यावी लागेल. खरं तर अशा वा गोष्टी जर वारंवार घडत असतील तर विद्यापीठाची प्रतिमा यामध्ये मलिन होते.